नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आज संपूर्ण वडगाव शहरामध्ये मतदान होत आहे. वडगाव शहरामध्ये 17 वॉर्ड आहेत. या 17 वॉर्डच्या 17 नगरसेवकांसाठी आणि नगराध्यक्षपदासाठी आज मतदान होत आहे. संपूर्ण शहरामध्ये आज साधारणतः दुपारी 12 वाजेपर्यंत अत्यंत शांततेत मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जी आकडेवारी आता समोर आलेली आहे त्यानुसार वडगावमध्ये 28% मतदान आतापर्यंत झालेली, खूप चांगल्या प्रकारची ही आकडेवारी म्हणता येईल. पुढच्या काळामध्ये म्हणजे संध्याकाळपर्यंत हा मतदानाचा आकडा अधिक वाढेल, टक्केवारी देखील वाढेल, अशा पद्धतीचं वातावरण सध्या दिसतंय. दुसरीकडं आता काही वेळापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एक महत्त्वाचा निकाल किंवा आदेश दिलेला आहे. त्या आदेशामध्ये राज्यातील सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायती यांच्यासाठीच्या निकालाची जी मतांची मोजणी आहे किंवा यांच्या मतांची मोजणी जी आहे ती 21 डिसेंबरला होणार अशा पद्धतीचा आदेश दिलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की राज्यामध्ये काही ठिकाणच्या नगरपरिषदा असतील किंवा नगरपंचायती असेल यांच्या निवडणुका स्थगित झालेल्या आहेत आणि त्या पुढे 20 तारखेला होणार आहेत. तसेच काही ठिकाणी केवळ सदस्यपदाच्या देखील निवडणुका स्थगित झालेल्या आहेत आणि त्या 20 तारखेला होणार आहेत. त्यामुळं या निवडणुकीवर, या मतांवरती कुठल्याही प्रकारे आता होणाऱ्या मतमोजणीचा प्रभाव पडू नये या एका कारणासाठी आणि निवडणुका पारदर्शक व्हाव्यात याच्यासाठी 21 तारखेला एकत्रित मतमोजणी व्हावी अशा पद्धतीचा आदेश खंडपीठाने दिलेला आहे. मात्र वडगाव सारखे जे शहर आहे किंवा असे राज्यभरामध्ये अनेक शहर आहेत ज्या ठिकाणी कुठलाही आक्षेप नाही आहे, ज्या ठिकाणी सर्व प्रभागांमध्ये मतदान होत आहे, सर्व नगर परिषद त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी मतदान होत आहे, कुठल्याही प्रकारे आक्षेप नाही, कुठल्याही प्रकारे पेंडिंग नाही आहे, त्या ठिकाणी देखील मतमोजणी आता 21 तारखेला होणार आहे. एकंदरीत संपूर्ण वडगाव शहराच्या नागरिकांची, उमेदवारांची प्रतीक्षा आता ताणली गेलेली आहे आणि याचा दुसरा अर्थ असा होतो की आता वडगावकरांसारखे असे राज्यातले अनेक ठिकाणच्या शहरातील नागरिक असेल त्यांना देखील एक प्रकारे या निकालातनं वेठीस धरलेला आहे. कारण आज जेव्हा मतदान होतंय त्यानंतर अपेक्षित असतं की उद्या असेल किंवा परवा असेल त्या गोष्टी त्याचा निकाल लागेल. मात्र जेव्हा 15 दिवस 20 दिवस हा निकाल केवळ रखडून ठेवला जातो, इतर शहरांसाठी अन्य ठिकाणच्या जागांसाठी रखडून ठेवला जातो, ती गोष्ट मात्र खरं तर अपेक्षित नाही किंवा ती चुकीची आहे असं आमचं वैयक्तिक मत आहे. न्यायालयाचा किंवा खंडपीठाचा निकाल असल्यामुळे तशा पद्धतीचीच प्रक्रिया पार पडली जाऊ शकते. मात्र लोकशाहीमध्ये खरं तर मतांचा विचार करत असताना, पारदर्शक निवडणुका घेत असताना दुसरीकडे कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही किंवा नागरिकांना वेठीस धरलं जाणार नाही हे पण पाहणं गरजेचं होतं. मात्र वडगाव सारखी शहरं असेल, अन्य शहरं असेल, या ठिकाणी जिथे कुठलाही आक्षेप नाही आहे, कुठल्याही प्रकारे निवडणूक स्थगित नाही आहे, त्या लोकांना देखील आता पुढचे 15 दिवस 18 दिवस आता वाट पाहावी लागणार आहे.
संपूर्ण वडगाव शहरामध्ये आज मतदानाची प्रक्रिया पार पडेल आणि अर्थातच नागपूर खंडपीठाच्या आजच्या आदेशानुसार 21 तारखेला मतदानाचे मोजणी होणार आहे. म्हणजेच वडगावकरांना आता नगराध्यक्ष पदासाठी, नगरसेवक पदाच्या निकालासाठी थेट 21 डिसेंबरपर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. या मध्यंतरी काय घडामोडी घडणार आहेत या संदर्भातल्या सर्व अपडेट्स आपण दैनिक मावळवरती पाहू शकता. मात्र आज जी परिस्थिती आता वडगावकरांसमोर उभी राहिलेली आहे याबद्दल वडगावकरांना काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.